नमस्कार मित्रांनो, मी रवी कापडणे, Jankai Marathi mix आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कांदा पेरणी कशी करतो ते दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ फार इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही आपली पांबर आपण नगरवरून मागवली होती. हिच्यात सात फणं असतात आणि आपण चारच फणं मागवलेले होते. तर ही पांबराचं वैशिष्ट्य म्हणजे सहा बाय चार कांदा रोप अंतर राखलं जातं, म्हणजे सहा इंच आणि चार इंचाचं. तर याच्यात दोन अजून एक प्रकार आहे चार बाय चारचे, म्हणजे जेवढं दाट बी पडतं तेवढं ॲव्हरेज उत्पन्न मिळतं. आणि कांदा आहे ना मित्रांनो, जर एक एक बी जर पडलं ना तर आप पाच बी बी एक ठिकाणी पडलं तर पोचला जातो. आणि मी हा पर्याय फक्त यासाठी निवडला की मजूर टंचाई आणि रोपांची होणारी कमतरता, म्हणजे पावसाळ्यात जे रोपं खराब झालेले आहेत त्याच्यावर मात करण्यासाठी हा आपण पर्याय निवडलेला आहे. तर या वर्षी शेतकऱ्यांचे सर्व सर्व स्तरावरून कांदा रोपांचं नुकसान झालेलं आहे. तर मी बा माझे बरेच मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की आमचं फक्त एकर दोन एकर क्षेत्र लागेल एवढंच रोप राहिलेलं आहे, बाकीचं रोप खराब झालेलं आहे आणि काही आत्ता टाकलेलं आहे. जर त्यांनी आता रोप टाकलेलं असेल तर आपलंवालं ही लागण होणार आहे आता. तर मित्रांनो, ही अर्धा एकर रान तयार केलेलं आहे मी आणि ते मी काल स्वतःने बांधलेलं आहे आणि मी स्वतःच कांदा पेरणी करतोय. तर मी जेवढा माझ्या क शेतीच्या खर्चात बचत होईल तेवढा खर्च बचत करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, माझा सर्वात मेन फायदा सांगू याच्यामध्ये काय आहे, तर याच्यापासून मला जे उत्पन्न मिळणार आहे त्याच्यात मला कोस्ट कॉस्ट कमी येणार आहे. कारण मला ना रोप टाकायचं आहे त्या क्षेत्रासाठी, ना मजूर लावायचा आहे लागणीसाठी. परत बी जे मला दोन किलो तीन किलो लागणार होतं ते एकाच किलोमध्ये वीस पंचवीस गुंठे लागून गेलं आहे, त्याच्यामुळे तो फायदा तर झालाच माझा. त्यातल्या त्यात मित्रांनो, जेव्हा रोप हे करतो ना आपण, ही पांबर जेव्हा आपण हे फिरवतो ना, तर बऱ्याच जणांना अनुभव असेल या पांबरीचा, तर गोटं राहून जातात. तर मी काय केलेलं आहे, माझे सुट्टे फण आहेत, तर मी आता माझे दिनच राहिलेले आहेत, त्याच्यामुळे मी काय केलं, आपण जे पावडाने ओढतो ना माती गोटाला लावायला लावतो तशी, त्याप्रमाणे मी फण काय केले, खाली ठेवलं का वरती ओढून घेऊन जायचं, म्हणजे जेणेकरून ते जेवढं चाक फिरेल ना तेवढं आपल्याला बी गोटवरही येईल. आणि दोन दोन बी बिया उतरल्या गोटावर तर दोन दोन कांदे होऊन जातात. आणि सहा इंचाचं अंतर असल्यामुळे आपल्याला आपला ॲव्हरेज राखला जातो. आणि आजकाल लागणमध्ये काय झालेलं आहे माहिती आहे, मजुराला आपण बारा हजार रुपये एकरी लागणला देतो आणि ते काय करता, अ, लागणचं आपल्याला एकरभर क्षेत्र बारा हजारमध्ये पूर्ण करायचं आहे ना, मग ते बिदा मोठल्या घेता, कांद्याचं अंतर थोडंसं लांब करता, त्याच्यामुळे आहे ना आपला कांदा पातळ होतो आणि पातळ झाल्यामुळे आपल्याला जी स एकरी सहा सात ट्रॉल्या येतात ना, ते सहाच ट्रॉल्या येतात. याच्यामुळे आपल्याला कांदा लागवडपेक्षा कांदा पेरणी केलेली फायद्याची, कारण मजूर लावणं नको आणि त्यातल्या त्यात हे करणं नको, बी जास्त लागणं नको आणि कमी याच्यामध्ये आपलं उत्पन्न मिळतं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा, कांदा पेरणी फायद्याची की लागवड फायद्याची? तुम्ही आजपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी सर्वात म्हणजे खूप अनुभवी शेतकरी आहेत, माझ्यापेक्षाही खूप अनुभव आहेत. पण मी काय करतोय, जेवढा खर्चात बचत करता येईल तेवढी करतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी.